मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
एक जणाचं झालं लग्न, लग्न झालं म्हणजे पुरी होत होती. आता अवघड आहे. तर पुरी झाल्यात कमी, त्याच्यामुळे त्यांना आलंय डिमांड आणि पोरींच्या आयाला आलंय मार्केट. पोरींच्या आयाला जेवढं मार्केट आहे तेवढं कांद्याला सुद्धा नाही. वाढला होता परत उतारला, पण ह्यांचं मार्केट स्थिर आहे. कुठं लग्नाला गेलं त्यांनी नुसती शायलिंग, नाकात नतन नताला झटका. डायरेक्ट सांगतात आमची मुलगी कोणाला द्यायची नाही. हो, मुलगा दिसाय छान पाहिजे, पगार भरपूर पाहिजे, जमीन भरपूर पाहिजे, त्याला आईबाप नसले पाहिजे. हां, कुणी नियम काढलाय काय? लग्नाचं आता लय अवघड झाले. ते झालं लग्न, पण देवाने जोड अशी लावली, नवरा वारकरी बायको गोंधळी. हो, म्हणजे वाटच लागली पाहिजे. ते देवीचं मंदिर आहे आणि ते हे म्हणला 16व्याला कीर्तन ठेवायचं, ते म्हणले जागरणच होणार तरच नांदणार नाही तर बघू दे. ते म्हणलं एक तर लोकांना मिळाना, तू म्हणशील तसं गेलं जोडपं तुळजापूरला कुळस्वामीने अख्ख्या महाराष्ट्राची. तिथं गेलं पारा वाजू मी जाऊ, तिथं डपडं असतं कायम, तिथं चालू गतना गतना.
ज्याला तिथं जागरण घालायचं शॉर्टकटमध्ये तिथं पाराव जेव्हा काय ती घुमायला लागले ते आई साहेबाच्या आला अंगात. अंगात आल्यावर ते 5-25 माणसाचा गोळकान पुढं मालक बसले असतो. ते अंगात आल्यावर मालकाला काय म्हणते, अरे बाळा. आता बाळ आहे वय ती. आणि ती मालक बी हिला काय म्हणतो, बोल आई. आता जमलं गाड्या आईन बाळ. आई बाळाचं काय चुकलं असेल तर माफ करा. बाळाचं काहीच नाही चुकलं, तुझ्याशी लगीन करून माझ्या खोडाचंच चुकलं. परत बाजाव गत्तना गत्तना गत. पूर्वी महिलांच्या कमरेला पिशवी होती, होती का नाही? आता पिशवी नाही, आता पर्स. एवढंच खोकन 25 चैनी. त्या पुण्यात बघितले खांद्यापासून टाचपर्यंत. मी म्हणलं ताई पायात गुतणार. म्हणले तुम्हाला ह्याच्यातलं कळत नसतं, हे फॅशन आहे. म्हणलं गोटा मुरगाळ्यावर कळन फॅशन. इतक्या लांब. ती कमराची पिशवी पडली खाली, त्याच्यात होतं 500 रुपये. आता डायरेक्ट अंगात आलेलं बंद करा, पिशवी उचला. लोक म्हणतात कशाचा देवन कशाचं हे नाटक. महिलाला हुशार असते. तिथल्या तिथं डान्स बदला ती मालकाला खुणवायची कशी करायची, ऐ पुढं बघ, पिशवीत पिशवीत 500 500 पिशवीत पिशवीत 500. काय देवन काय देवी. I I मानाच्या नादात मालकाच्या काय ध्यानातच येत नाही. हे तर दुसऱ्याच्याच ध्यानात. ते दुसरंच पिशवी वाढायला सुरुवात. हे रामेश्वर सारखं असतं एक, ते हळूच पिशवी वाढायला सुरुवात कर, लगेच ती कशी करत, ऐ तुझी नाही की हो नको, ओल्या झाडाला आग लावी. 500साठी देवी डान्स बदलती होई. जग निर्माण करतय ब्रह्मदेव, पालन पोषण करतय विष्णू, माणसं उचलतय महादेव. तिघांनी मिटिंग घेतली, जगाचं भविष्य आमच्या आई साहेबाला विचारलं. काय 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 बाबा दुरीला माझा देश, शकून सांगावं आले कलियुगास. ब्रह्म विष्णू महेश शकुनी पुशिता त्या मास. ऐसे निदान आम्ही सांगितले तयास, शकून सांगावया आले यमाई माझे नाव, सांगावया आले यमाई माझे नाव, यमाई माझे नाव, यमाई माझे नाव, यमाई माझे नाव, यमाई माझे नाव. देवी सामान्य नाही.
आणि त्याच आई पाणी भरतो. 36 वर्षच नाही अजूनही नाथांच्या जुन्या वाड्यात रांजण आहे, का पैठणगाव कळशीने पाणी होतं, रांजण भरत नाही. ज्या दिवस भगवंत कोणाच्या तरी रूपाने येतील आणि रांजणामध्ये पाणी ओततील त्याच वेळेस रांजण भरतो. देव अजून एक काम करतो, तेथे देवाची वस्ती. ह्याचा सगळ्यांचाच ह्याचा विश्वास बसेल काय? काय काय लय नमुना आगाव असते. एक तर म्हणला देवच नाही येईन कसा, देव नाही म्हणणारी बी बरी. एक मला आहे तो दाखवा, दिसत नसतो. मग दिसत नाही तर खरं कशानं? मला हिथून लावलेला फोन मुंबईला कसं काय लागतो? म्हणला तरी अदृश्य रेंज आहे. म्हणलं ही सुद्धा अदृश्य शक्ती. हा लाईटच्या पोल पशी म्हणजे ह्या पोलवरून त्या पोलवर लाईट गेली, दिसती का? मला दिसत नाही. मला लाव ताराला हात, करंट बसन. तसा भक्तीचा करंट बसल्याशिवाय देव दिसणार. आणि हेच माऊली सांगतात, म्हणतो नी नवनीता
म्हणतो नवनीता तैसे घे अनंता, म्हणतो नवनीता तैसे घे अनंता.
वाया
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
दुधात तूप आहेच, पण मंथन केलं तर. तसं जगात देवास आहेच, मंथनच करा. मंथोनी नवनीत तैसे ज्ञानांता. देव जगात आहेच पण नाही म्हणते. काय काय आहे म्हणतेत पण देवाला गाढव म्हणते. एक असंच होतं, टाळ नाही, माळ नाही, गण नाही, सप्ता नाही, वर्ग नाही, मोकार. मला देव किती गाढव आहे. दुसरा मला का देवाला गाढव म्हणतो? मला गाढवच. मला का? मला भोपळ्याचा वेल बघ ना, देठ म्हणला करंगळे एवढा आणि त्याला भोपळा इतका मोठा, काशीफूल भोपळा. काय देवाला कळतं म्हणला, खोड एवढं देठ आणि एवढं मोठं फळ, देवाला अक्कलच नाही. देव निवळ गाढव. दुसरा मला असून दे चल. तशीच पुढे गेले, कवटाचं झाड, कवट माहिती ना, कवट कवट, हा मोठं एवढं चिंचच्या झाडापेक्षा मोठं, आणि असं फळ बारकच असतं पण निभार. म्हणला बघ देव किती गाड. मला का एवढी एवढी सा देठ भोपळ्याला आणि फळ एवढं, हिथं बघ ना. म्हणला कवटाच्या झाडाचं खोड हातात मावाना आणि फळ एवढी एवढीस, किती देव गाढव आहे. देव म्हणले आता कवर तुझं खपून घेऊ, 99 आपरा शिशुपालाचं खपवलं, 100 लाख उचलला, तू कवर गाढव. देवाने कवटाला आज्ञा दिली, ये खाली. ह्याने नेमकं टकलं केलेलं होतं, जीवरून कवाळ सुट झाकच आले. मला आयो देव अत्यंत हुशार आहे. म्हणला का? म्हणला ह्या कवटाच्या जागेवर मगाचा भोपळा असता तर जागेवर मेलो असतो. देव करतो ती योग्यच, म्हणजे काय देव नाही म्हणते, काय आहे तर गाढव म्हणते. तसं एक नास्तिक होतं, ते देव मानित नव्हतं, ते पैठणमधलंच होतं. मला एक तर देव नाहीच, आणि जर असेल तर या रांजणामध्ये पाणी ओतणार नाही, आणि जर रांजणात देवाने पाणी ओतून जर रांजण भरला, ह्यो पठ्य देवाचं दर्शनच घेणार. म्हणला रांजणापाशी खुर्ची टाकूनच बसतो, खुर्ची टाकूनच बसलो तिथं, ज्याच्या हातून रांजण भरून त्याचं दर्शन घ्यायचं, म्हणजे देवाचं दर्शन. आणि आधीच बायकोला सांगितलं, अख्ख्या गावातल्या माता मावल्या पाणी टाका येते, तू यायचं नाही. ते म्हणले ठीक आहे. नवीन लग्न झालं तर म्हणून ऐकण्यात होती, नवीन नवीन ऐकत येतच, एव्हा तेव्हा मालकाला म्हणजे तुम्हाला जेवायचे का, ती जेवतच नाही एवढं म्हणलं तरी त्याचं पोट भरतं. आणि ती म्हणजे तू म्हणसान तसं, ती गेलं खुर्ची टाकूनच बसलं, ज्याच्या हातून रांजण भरेन त्याचं दर्शन घ्यायचं. देवाला काळजी पडली, दर्शन तर द्यायचं नाही, पाणी तर ओतायचं. काय करा, देव आहे देव, ज्याच्याकडे दिव्यता आहे तो देव, आणि जो सर्वांना देतो ते देव. देवानं अशी आयडिया केली, विठेवून दन दिशेनं उडी टाकली आणि जे खुर्ची टाकून बसले त्याच्या बायकोचं रूप धारण केलं आणि देव रांगेला लागला. आता पत्नीचंच रूप का घेतलं, पत्नी सोडून देवानं कुणाचं रूप घेतलं? कळशी वतली, रंजन फुल भरून व्हायला. आणि मग ह्याच्या डोक्यात गणित, कशाचं देव आणि कशाचं काय, माझ्या बायकोच्या हातून रांजण मारला, ती झाली देवी आणि मी झालो देव. जोपर्यंत भगवंत तिथे तोपर्यंत ती अवस्था. भगवंत निघून गेले, परत डोक्यात सुरू, बायकोला येऊ नको म्हणे तरी कसं काय आले, परत घरी गेला, मला बाहेर ये, माझ्या शब्दाच्या पुढं कसं काय तुझी ताकद. ती म्हणली मी अजून रांजणात पाणी वाहते आलीच नाही, खोटं बोलते. ही पा कळशीन त्याच्यात ठेवलेला नारळ. मग ह्याला कळालं ते आपलं गबाळ नव्हतं, जगाचा गबाळ होतं. म्हणजे भक्ताच्या ठिकाणी देव पावत आला, धावत आला आणि पैठणला नाथबाबांच्या घरी अजूनही थरा धरू लागला.
पावे धावून या घरा, पावे धावनिया घरा, पावे धावनिया करा, पावे धावनिया करा, हा पावे धावनिया घरा, पावे धावनिया घरा, पावे धावनिया घरा, पावे धावनिया घरा, राहे धरोनिया थरा, राहे धरोनिया थरा, राहे धरोनिया थरा, राहे धरोनिया थरा, पावे धावनिया थरा, पावे धावनिया थरा,
राहे धरोनिया थरा सया पावे धरोनिया, पावे धरोनिया थरा, पावे धरोनिया थरा, ए पावे धरोनिया थरा,
पावे धरोनिया थरा,
ए पावे धरोनिया थरा, पावे धरोनिया थरा,
राहे धरोनिया थरा, राहे धरोनिया थरा, राहे धरोनिया धरोनिया थरा,
पावे धरोनिया थरा, राहे धरोनिया, राहे धरोनिया थरा,
भक्ताच्या घरी देव पावत येतो धावत राही धरुनिया थरा. दोन चरणाचा भावार्थ सांगितलेला आहे. राहिलेला दोन चरणाचा भावार्थ भजनानंतर सगळ्यांनी एकदा हातानं टाळी मुखानं नाम मोठ्या प्रेमानं भजन करायचे. एक मिनिटासाठी सगळ्यांनी हात वर करायचे. आता नाही, थांबा थोडं थांबा. हात वर करून टाळ्या वाजवताना गावातील तरुण कार्यकर्ते 2-3 तरुण मुलांनी उभा राहून मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करा. कीर्तन संपलं व्हॉट्सअप फेसबुक सोशल मीडिया टाळ्याची क्लिप पाठवून तिथे खाली आहे. श्री क्षेत्र होनाळी, तालुका देवणी, जिल्हा लातूर. भाविकांनी कीर्तनामध्ये वाजवलेल्या टाळ्या कळव द्या महाराष्ट्रात. गावामध्ये जरी की असेल सप्त्यातला नाम संकीर्तनातला आनंद काय असतो. गावचं नाव लेख करण्यासाठी, लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी करा सर्वांनी हात वर. महिला पुरुष सगळे टोटल मागचे पुढचे हात वर करा. महिला म्हण वा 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 क्या बात है. धन्यवाद होनाळीकर.
रखुमा. वा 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 वा, ताळी, क्या बात है.
विठोबा रखुमाई,
कुमार
विठोबा रखुमाई, माऊली विठोबा रखुमाई,
हात खाली घ्या, हात खाली घ्या, हात खाली घ्या, हात खाली घ्या,
विठोबा रखुमाई,
हात खाली, हात. पुंडलिकावर विठ्ठल ज्ञानेश्वर जगद्गुरु पवन छत्रपती धर्म भारत हर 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 महादेव. टाळी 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 टाळी, फक्त टाळी, फक्त टाळी, टाळी वाजव फक्त जोरात. थांबा, फक्त टा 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 टा, फक्त मर्द टाळी टाळ मजा टाळी टाळ मरण टाळी टाळ. वा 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 वा, धन्यवाद होनाळीकर. सगळ्यांनी हात वर केले. तुम्ही जसे हात वर केले तसा तुमच्या आयुष्यातला आनंद आभाळेत का उंच जावा हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना. आणि आनंद गगनाला भेटणारच. हे जे कार्य चालू आहे हे धर्मकार्य. असावा तो धर्म मग असा हो जाते वर्म. आणि धर्माच्या संदर्भात सगळ्या माता माऊली एकच सांगणे, आत्ताच भावबीज झाली. ह्यांचं लय भावप्रेम असतं. हा, ह्यांच्या इतकं भावप्रेम ह्यांचंच. हा, संसार किती चिकाटीने करतात बघा. संसार करताना तेलातलं पैसे काढतात, मिठातलं काढतात, हळदीतलं काढतात, नवऱ्याच्या खिशातलं काढतात, पैसे काढतात, गल्ला गोळा करतात, माहेरला जाते, साडी घेतात, अख्ख्या गावाला सांगतात माझ्या भावाने घेतली. होय ग होय, खायचं एकाच आणि गायचं एकाच, माल नवऱ्याचा आणि गुण भावाचा. किती भावप्रेम. बरं, बहिणीचं भावप्रेम आताच नाही, 700 वर्षापूर्वीच आहे. भावाला राग आला आणि ताट्याचा दरवाजा बंद केला. दादा, योग्यांची माऊली, साधकाचे मायबाप, तुमच्या कर्तृत्वाला आणि तुमच्या नेतृत्वाला हे वागणं शोभत नाही. बहिणीवर जर खरं प्रेम असेल ताटीचा दरवाजा उघड्यान बाहेर या. काय म्हणते मुक्ताबाई?
मिथ्या कल्पना मागे सारा, मिथ्या कल्पना मागे सारा, मिथ्या कल्पना मागे सारा, मिथ्या कल्पना मागे सारा,
मिथ्या कल्पना मागे सारा, मिथ्या कल्पना मागे सारा.
टाळी टाळी.
उघडा
ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा, उघडा ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा.
विश्वरा विश्वरा संती सुखे व्हावे, संती सुखे व्हावे. माऊली ज्ञानराजा संती सुखे जीवदाताने चाविली रे, जीवदाताने चाविली, कोणी बत्तीसी पाडिली रे. विश्वरा झाले संती सुखे व्हावे, संती सुखे व्हावे. योगी पावन, योगी पावन,
योगी पावन मनाचा. काय गोड गायन केले सगळे गायनाचार्य आणि मृदुंगाचार्य.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.